आपल्याला स्वतःचा स्वधर्म कळत नाही, इथे आपण चुकतो. धर्म, जात, प्रांत यावर आधारित धर्म नव्हे, तर आपल्याला स्वधर्म समजून घ्यायला हवा. भगवद्गीता ही आपल्याला स्वधर्म शिकवते, ज्यातून खऱ्या अर्थाने जीवनध्येय सापडते तो स्वधर्म आहे, असे जगद्गुरू कृपांकित डॉक्टर चेतनानंद महाराज पुणेकर यांनी सांगितलंय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं चातुर्मासानिमित्त प्रवचन महोत्सवाचे आयोजन टिळक स्मारक मंदिर येथे करण्यात आले आहे. महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, उपाध्यक्ष माणिक चव्हाण, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, मंगेश सूर्यवंशी, तुषार रायकर, राजाभाऊ घोडके, राजाभाऊ पायमोडे, ज्ञानेश्वर रासने, विलास रासकर, बंडू गावडे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. डॉक्टर चेतनानंद महाराज पुणेकर म्हणाले, भगवद्गीतेचे भाष्य करणारे भाष्यकर्ते ज्ञानेश्वर महाराज आहेत. त्यांनी ज्ञानेश्वरीतून स्वधर्माचा विचार मांडला आहे. स्वामी विवेकानंद यांनी देखील सांगितलेल्या धर्माचे नाव विश्वधर्म होते, ते देखील आपण विसरत आहोत. संतांना जीवन ध्येय समजले, त्यामुळे त्यांनी त्याची प्रतारणा केली नाही, असंही त्यांनी सांगितलं. प्रास्ताविकात महेश सूर्यवंशी म्हणाले, प्रवचनात स्वधर्म व जीवन ध्येय, कर्म व चरित्र निर्माण, मैत्रबंधू भाव व संगत, सुखशांती व आनंद, आजचे जग व संतांचे विचार याविषयी चेतनानंद महाराज निरूपण करीत आहेत. यानिमित्ताने विश्वमाऊली ज्ञानोबा राय व जगद्गुरू तुकोबा राय यांचे मानवी जीवन समृद्ध व संपन्न करणारे चरित्र व तत्त्वज्ञान ऐकण्याची संधी पुणेकरांना मिळणार आहे. 18 जुलैपर्यंत दररोज सायंकाळी 6 ते 8 या वेळात टिळक स्मारक मंदिरात प्रवचनमाला होत असून सर्वांसाठी ती विनामूल्य खुली असणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
त्यातला आजचा जो महत्त्वाचा विषय आहे हा स्वधर्म व जीवनध्येय. खरं तर मला या ठिकाणी एक खंतही आहे की भगवद्गीतेचे भाष्य करणारे जे भाष्यकार आहेत ते श्री ज्ञानदेव. भावार्थ दीपिकेच्या निमित्ताने भगवद्गीता 9000 ओव्यांमधनं 3500 ओव्यांच्या दृष्टांतामधून आपल्याला समजावून सांगितले. पण ज्ञानदेवांनी भगवद्गीतेवर जे देशी अलंकार चढवलं, ज्याला भावार्थ दीपिका, आपण ज्याला ज्ञानेश्वरी म्हणतो, त्या ज्ञानेश्वरीमध्ये जे इंटरप्रिटेशन झालेलं आहे स्वधर्माचं, त्याच्या पलीकडचा विचार, वेगळा विचार काही ठिकाणी मला ऐकायला येतो, त्यावेळी मनामध्ये खंत होते. आपण सगळेजण इथे बसलेलो, आपण जर आपल्या स्वधर्माच्या संदर्भामध्ये विचार केला तर आपला स्वधर्म कुठला आहे ज्याच्यातून मला माझं जीवन ध्येय सापडणार आहे? आपण कधी याचा विचार केला?